पुढची आताची ब्रेकिंग बातमी जाणून घेऊयात. रोहिणी खडसे या पोलीस आयुक्तांसोबत जी भेट घेणार होत्या ही भेट आता रद्द झाली आहे. pune police आयुक्तांबरोबरची ही भेट नेमकी का रद्द झाली असा सवाल आहे. याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. rohit pawar आणि रोहिणी खडसे हे दोघं मिळून pune police आयुक्तांना भेटण्यासाठी जाणार होते. आज सकाळी अकरा वाजता ही भेट होईल असं सांगितलं जात होतं. काल पुण्यामधल्या खराडी परिसरामध्ये ज्या पद्धतीनं छापेमारी झाली आणि यामध्ये रोहिणी खडसे यांच्या पतीला अटक झाली आहे. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी माहिती देतील. मंदार,
राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून एकत्रित amitesh kumar यांना भेटायचं ठरलं होतं. त्यानुसार rohit pawar यांच्या पीए कडून amitesh kumar पुण्याचे पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क करून भेट नक्की देखील करण्यात आली होती. भेटीची वेळ देखील नक्की करण्यात आली होती. सकाळी अकरा वाजता हे नेते पोलीस आयुक्त amitesh kumar यांना भेटतील असं सांगण्यात आलं होतं.
हम्म
मात्र माध्यमांच्या प्रतिनिधींनी जेव्हा पोलीस आयुक्तालयामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना प्रवेश नाकारण्यात आला आणि सांगण्यात आलं की ही भेट माध्यमांच्या कॅमेऱ्याच्या शिवाय होईल आणि काही मिनिटांमध्ये त्यानंतर रोहिणी खडसे या वेळेत पोहोचू शकत नाहीत हे कारण सांगण्यात आलं आणि ही भेटच रद्द झाल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून सांगण्यात आलं.
हम्म हम्म
रोहिणी खडसेंची मात्र याबाबतची प्रतिक्रिया आलेली नाही. भेट जर ठरली होती तर मग रोहिणी खडसे का पोहोचू शकल्या नाहीत आणि त्या जर नाही पोहोचू शकल्या तर इतर नेत्यांनी देखील का भेट घेण्याचं टाळलं हे मात्र समजू शकलं नाही.
हम्म
मात्र यामध्ये पुणे पोलिसांनी जी आक्रमक कारवाई केलेली आहे कालपासून त्याचा देखील भाग असू शकतो का अशी चर्चा आहे.
हम्म अगदी धन्यवाद मंदार माहितीसाठी.